आज मी तुमच्यासोबत मस्त कुरकुरीत आणि टेस्टी उरलेल्या शिळ्या चपातीपासून बनवलेला नाश्ता शेअर करणार आहे. खायला एक नंबर लागतो, बनवायला अगदी सोपा आहे आणि मुलं तर हा नाश्ता आवडीने खातात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. चला मग उशीर न करता रेसिपी सुरू करूया. मध्यम आकाराच्या 4 चपात्या मी इथं मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीकसर अशा इथं ह्या चपात्या फिरून घेतलेल्या आहेत. जसे की ब्रेड क्रम असतात ना, बिलकुल तशा इथं चपात्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. आता रात्रीच्या उरलेल्या चपात्या सकाळी वापरू शकता किंवा सकाळी बनवलेल्या चपात्या दुपारी वापरू शकता. जशा तुमच्याकडे चपात्या आहेत त्या चपात्या तुम्ही या रेसिपीला वापरू शकता. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. मस्त अशी बारीकसर कोथिंबीर कट करून घेतलेले आहे. सोबतच आता याच्यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचे 4 बटाटे साली काढून आपली जी अद्रक खिसायची खिसणी नसती का, त्या खिसणीने हे बटाटे खिसून घेतले आणि स्वच्छ 3 पाण्याने धुवून यातलं पाणी पिळून काढलेलं आहे. आता इथं आपल्याला 4-5 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. सोबतच अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, सोबतच इथं अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे तीळ टाकलेले आहेत, चिमूटभर हळद पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर टाकलेली आहे. आता तुम्ही याच्यात मसाले तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हाताने छान बॅटर मिक्स करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात अद्रक लसणाची पेस्ट देखील वापरू शकता. तर आता या सर्व जिन्नस छान हाताने अगोदर मिक्स करायच्या आणि मग पाण्याची गरज भासली तरच वरून थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि छान पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान आपलं बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता बॅटर नॉर्मली जसं आपण नाश्त्याला बनवतो किंवा चपात्याला पीठ मळून घेतो ते त्या पद्धतीने इथे हे बॅटर तयार करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. कशा पद्धतीने मी इथं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला बॅटरमधला थोडा थोडा हिस्सा घ्यायचा आहे आणि नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. आता नाश्ते तुम्हाला कसे बनवायचे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. इथं मी टिक्क्या बनवत आहे, टिक्क्याच्या आकाराचे इथं नाश्ते बनवत आहेत किंवा तुम्ही याला टिक्क्याही म्हणू शकता. तर इथं सर्व नाश्ते मी बनवून घेतलेले आहेत आणि जोपर्यंत नाश्ते बनवत होते तोपर्यंत इथं मी तेल गरम करायलाही ठेवलं होतं. आता तेल गरम झालं की लगेचच इथं तेलात नाश्ते सोडून घेतले.
गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर खरपूस छान लाल रंगावर नाश्ते तळून घ्यायचे. एक बॅच तळायला तुम्हाला कमीत कमी 5 मिनिट लागतात. 5 मिनिटात छान मस्त अशी बॅच तळून होते. अगदी सोपा नाश्ता आहे बनवायला आणि खायला तर खूप भारी लागतो. मुलांनी जर बाहेरची काही जिद केली, वडापाव समोसा द्या, त्याच्याऐवजी तुम्ही हा नाश्ता बनवून त्यांना दिला ना तरी मुलं आवडीने नाश्ता खातात आणि मुलासोबत घरचे माणसंही आवडीने खातात. आणि चहासोबत तर ही रेसिपी परफेक्ट आहे. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला चहासोबत काही ना काही नाश्ता लागतो, त्यावेळेस सकाळच्या ज्या उर्वरित चपात्या आहेत त्याच्यापासून तुम्ही हा नाश्ता चहासाठी स्पेशल बनवू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.